नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा म्हशीचा बाजार भाव बघणार आहेत मित्रांनो. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकन मित्रांनो दाबायला आपले बरेचसे जे मित्र परिवार आहेत त्यांनी बेल आयकन दाबलेले नाही. मला स्क्रीनशॉट पाठवते, सबस्क्राईब आहेत पण बेल आयकन दाबलेले नाही. बेल आयकन जे आहे ती दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशन येऊन जाईल, लगेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. काय सांगितले हाल्याचे?
आले असेल 70,000.
70,000. जुळलेला आहे का दाताला?
6 दात आहे.
6 दात आहे. तर टक्करला चालू आहे का ब्रिडिंगसाठी चालू आहे?
दोन्हीला बी पक्का आहे.
दोन्हीला पक्का आहे. तर पाहता मित्रांनो, टक्करला देखील पक्का आहे म्हणणं आहे त्यांचं. ब्रिडिंग म्हणजे म्हशी लागवडीसाठी देखील चालू आहे. 70,000 रुपये सांगायला.
हे म्हशीच काढा हे बघा.
ठीक आहे.
हा. हो रे.
खींची दर भैया, खींच जरा आगे खींच. किती महिन्याचे जवळ आली का?
जवळ आली, 8 दिवस टाइम आहे.
8 दिवस.
हो.
बर, काय सांगितली याची किंमत?
सांगितले ते 75,000.
75,000 सांगायला. किती वेळ येतात आणि असं नाही?
दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्यांना
आपल्या पैसे माल भेटतात.
कंटिन्यू माल मिळेल.
Continue continue.
दुधाचं काय सांगता येईल?
पहिले त्याला आता 9 लिटर दिलेलं आहे.
9 लिटर दिलेलं आहे. बर बर. दुसऱ्या येताना हे जे काय सांगितले गावरान?
हे 5 महिन्याची गाभण आहे भातात.
5 महिन्याची गाभण आहे भाकड. खाली दूध 4 लिटर आहे.
4 लिटर.
हे जे काय सांगितले?
30,000.
30,000 रुपये. बर, हे जे काय सांगितले? तर कॅमेऱ्यात बसा ना हो इथं, कॅमेऱ्यात बसा ना म्हणलं, इतकी मोठी म्हैस आहे, जवळ आलेली.
जवळ आलेली.
हे जे काय सांगितले?
1.5.
1,05,000.
हे बी 6 दात आहे.
6 दात आहे.
6,000. हे मालक आहे.
ते मालक आहे. किती लिटर दूध चाललेलं आहे काय?
मामा दूध किती लिटर चाललेलं आहे? दूध किती काय ना? 12.
12 लिटर. बर, हे जे काय सांगितले?
म्हणजे 55. ही गावरान आहे आपली.
55. 55,000 मित्रांनो ही जी सांगाय किंमत आहे. व्यवहारात या किमती ज्या आहेत ते कमी जास्त होईल व्यवहारात.
काय नाही, हे आल्यावर काय नाही.
बर, हे जे काय सांगितले?
85.
85. येलेली. किती दिवस झाले येलेली?
8 दिवस झाले आज.
8 दिवस. दुधाचं काय सांगता येईल?
8 लिटर निघायला लागलं तिला
8 लिटर सध्या निघाले. बर, हे
म्हणजे 75.
जे 75,000. ते पलीकडचे आपल्याच आहेत ना? पलीकडचे आपल्याच आहेत ना? सांगा.
हे जे सांगा, इसकी बोलो, इसकी बोलो ना.
तिची एक 10. अजून यायला ते महिना
1.10 टाइम आहे. बरं, हे जे काय सांगितले?
75.
75,000. तुमचा व्यापारच आहे.
एक पायराचे आपल्या समोर आल्यावर काय लोक.
ठीक आहे, तुम्हाला नाम आणि मोबाईल नंबर बोलो.
पठाण सोयब.
हा, पठाण सोहेब, मोबाईल नंबर?
पठाण सोयब. 9690 07 0053.
हा हा, ठीक आहे. म्हशीच्या किमती ज्या सांगितलेल्या आहेत आपण, व्यवहारामध्ये कमी जास्त होत्या ना काय?
काय बिन जवळ आल्यावर.
होईन, कमी जास्त होत्या ना सगळ्याच्या. तर पाहता मित्रांनो, व्यापाऱ्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी या खरेदी करू शकता. 10-12 म्हशी आहेत त्यांच्याकडे आज. इतक्या म्हशी आहेत त्यांच्याकडे. तिचे काय सांगितले पलीकडे? तिचे किंमत काय सांगितली तिची? कितीला कितीला? व्यापारी कोण आहे? चहा प्या गेले. दिलेले आहेत सगळ्या. म्हणजे हातातली सौदा चालू आहे. कुठं आहे? अच्छा, बेडचा आहे, बेडचा आहे म्हणा. त्याचे काय सांगतात तुम्हाला माहिती बी नाही? असं आहे का? बरं बरं. पाहताय मित्रांनो, असा ह्यो नेकनूरचा म्हशीचा बाजार आहे. कितीला दिले व्यापारी? हो व्यापारी, कितीला दिली? 81,000 रुपयाला. ठीक. तर पाहताय मित्रांनो, 81,000 रुपयाला म्हशीचा व्यवहार झालेला आहे. किती वेळ येताना होती व्यापारी? वेत किती होत? तिसऱ्यांदा आहे. पाहताय, तिसऱ्या व्याजाची. सगळ्या विक्री झाल्या का आज म्हशी? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9370248808.
पाहताय मित्रांनो, हे पूर्ण म्हशीचा बाजार आहे असा. तरी यातले बरेच म्हशी गेलेले आहेत आता.
कोणाची आहे म्हैस? काय सांगितले मामा? काय सांगितले?
सांगितले 72,000.
72. येत किती असन?
आता तिसरी नाही.
तिसऱ्याने. व्यापार असतो का मामा तुमचा?
नाही नाही, व्यापार नाही. ही घरी घेतली दूध खायला.
घरी दूध खायला घेतलेली होती.
हा, पोराच्या बदल्या झाल्या.
अच्छा अच्छा.
दोन्ही पोरं शिक्षक आहेत.
शिक्षक आहेत का?
हा, एक.
त्याच्यामुळे विकायची समजा.
हा.
शेतकरी आहेत म्हणजे तुम्ही.
हा, शेतकरी शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
नाळवंडी.
बरं बरं.
दुधीच्या खाल्लाकडे नाळवंडी.
हो, माहिती आहे ना मग. पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, 72,000 रुपये सांगतात.
लेकरं होते.
मामा, कमी जास्त होईल का?
होईल ना कमी जास्त 10,000.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
हा, आहे ना.
सांगा बरं.
95 45 38 14 28.
हा. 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 हा.
ती म्हैस आणली.
ठीक. तर पाहता मित्रांनो, असे हे भाव चालू आहेत. कोण आहे व्यापारी? कोण आहेत? किमती विचारायच्यात. हे जे काय सांगितले?
दिली आता.
किती दिली मामा?
1.5 ला.
1.5. किती वेळ व्यापाची होती सरासरी?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या येताना. हे जे काय सांगितले गावरान?
85 सांगितलं.
85. आत्ताच येईल वाटतंय.
हा, ते गेली एवढं.
खाली वाघार आहे. व्यवहारात कमी जास्त होईल?
होईल.
कोणतं गाव आहे आपलं?
सानबोडी.
बरं. हे जे काय सांगितले?
तिथं 95.
95. खाली बसलेले तुमचीच आहे?
ती म्हणजे तिथे
तिचे 95. किती किती दिवस टाइम आहे यांना?
4 दिवस जात बाहेर येते.
8 दिवसाच्या आत बाहेर. व्यापारच असतो तुमचा कंटिन्यू?
या परत हो.
किती म्हशी असतात सरासरी?
3 4 5.
3, 4, 5 असतात. बरं. मोबाईल नंबर असला तर सांगा तुमचा.
99 60 68 89 06.
9960 68 89 06. गाव कोणतं म्हणले होते?
सानपोडी.
सानपवाडीचे. ठीक. पाहताय मित्रांनो, व्यापारी आहेत, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. हिरापूर बाजार अजून कोणत्या साळेगावमध्ये असतात? असतात ना? बर. तर सध्या असे म्हशीचे भाव चालू आहेत मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही येऊन बाजारामध्ये इथं खरेदी करू शकता. आपण जे व्यापारीच नंबर टाकतोय त्यांना देखील तुम्ही फोन करून विचारपूस करू शकता व घेऊ शकता म्हशी. कुणाची आहे म्हैस? म्हैस कुणावाली? अ मामा, काय सांगितले म्हशीचे?
तिचे म्हशी 1.10.
1.10. किती वेळ येताचे?
दुसऱ्यानी.
दुधाचं काय सांगताय?
9 लिटर.
9 लिटर पक्क.
पक्क.
व्यापारी आहेत, शेतकरी?
हो, व्यापारीचे.
व्यापारीचे आहेत. कोणत्या गावाचे?
शिवरापाडी.
हिवरापाडीचे. कितीपर्यंत द्यायची काय?
हा.
बर, मोबाईल नंबर असला तर सांगा.
हो, घ्या, 9158.
हा.
260977.
ठीक आहे. पलीकडचे कोण वाली गावरान? 65. पाहता मित्रांनो, असाही बाजार आहे नेकनूरचा. तुमच्यावाली का हे? काय सांगितले? 1,20,000. व्यात किती असन?
दुसरे.
दुसरं आहे. किती म्हशी आणल्या आज?
चार.
हे बी तुमच्यावाली. त्याचे काय सांगितले?
75.
75. पुढचे आहेत का बाकीचे?
पहिले रुपये तिचे लाख रुपये सांगा.
हे मधली 1 लाख, पहिला रुई. त्याच्या पलीकडचे?
तिचे 85.
85. व्यापारी. मोबाईल नंबर सांग.
80 80.
80 80.
49.
49.
14 88.
14 88. ठीक.
तांदळवाडी हवेली.
तांदळवाडी हवेली.